रोहित, उठ. पोरासनी उठव. जरक, उठ. ए, उठ.
खडा घे उठून समोरासमोर. हे सोड, इकडे घे. शुभम, इथं घे. चले पडवळ, इकडे घे, इथे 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 या. चल चल चल, कुठे उठके. मानव ठोका. शाबास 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 शाबास. रे उठ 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 उठ.
चले चल. चिटक चिटक चिटक. सोड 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 सोड, इकडे घे, इकडे घे. चला ठोका टाक, ठोका टाक, ह्याला ठोका टाक. आत खेळ, आत खेळ. मागे आत घे, आत घे, आत घे, आत घे, आत घे इथं. ए फिट्टा उठ. अरे उठणार रे, उठणार रे, उठणार रे. माती टाक, ए माती टाक, माती टाक, माती टाक. उठे, उठ. पडतोस पडतोस पडतोस. चल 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 ए चल चल. डावकर डावकर. उठ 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 उठ. जे माती टाक, माती टाक. रे चल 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 चल.
काय घातली तिथं लगा, काय ताप आहे या. रोज लढत्या करायच्या, उठायचं, माझा हाल किस्त करते तिथं. भांडी धुयाची ती, परत रोज उठून व्यायाम रोज करायचा, त्यात हाल करते ती. लढत्यात लय माझा हाल करते ती. एक झाला तर तो दमला तर लगेच दुसरी घेते ती. मी दमलो असलो तरी, मी बास म्हणलं तरी मला दुसऱ्यावर खेळायला लावते ती.
तालमीत.
घरी घरी आपलं सुका जाया नीट बसून आयतं खातोय मी घरी. तिथं लगा किती ताप आहे, त्यामुळे मी इथं नाही राहणार. तिथं मला करमनाच झालं या.
अरे तालमीत आल्यावर असंच असतं.
आता तालीम झाल्यावर पण एवढा त्रास असतो काय?
घरीला काय आयतं बसून काय तिथं सुख आहे घरात? घरात आयतं बसून खातोय मी. तिथं सगळी मला ताप देते ती, भांडी बिंडी घासायला लावते ती सगळी. तिथं किस्ता ताप देते मला इथे.
होय.
हो, त्यामुळे मला इथं राहायचं नाही.
हा हा. मग ते जायचं ठरवलंस?
जाणार आता उद्याच मी.
उद्याच?
हो.
बर बर. शाळा भरल्या. इथं लावर नाही, लय लेट झाला ना सर हाणतील.
का नाही घेतल्या पाहिजे, म्हणजे पालकांच्या पर्यंत वगैरे जाता येते व्यवस्थित.
म्हणते टेस्ट घेऊया.
12वीचे पण 11वीचे पण निकाल तयार करून परत.
म्हणजे पालकापर्यंत आपल्याला आता मुलाचा असणारा
बरोबर, पालकांचा संपर्क लय महत्वाचा. म्हणजे आपण काम करतोय पण ते पालकांच्या पर्यंत ते पोचत नाही अशा अवस्था. Good morning, sit down.
कशाने झालं सर म्हणलं. आवरा लवकर जरा, उशीर झाला.
पहिलं तर कोणाचं आहे?
रोकडे सरांचा आहे.
रोकडीच राहत आहे काय?
हो.
हा देऊ का सर?
अरे थांबा, वेळ काय झाला बाळांनो?
हा, जेवण करायचं ना.
बर, तुला वेळ काय झाला?
उठाय उशीर झाला.
काय करायला?
उठाय.
अरे बाळा, उठलं पाहिजे ना लवकर. उठायला उशीर झाला काय कारण आहे का? तुला
आवरा वेळ झाला.
लवकर उठलं पाहिजे, लवकर आवरलं पाहिजे. तुम्ही आता एकाच वेळेला स्पोर्टमध्ये पण आहे, की नाही, कुस्तीला, आणि एकाच वेळेला तुम्हाला शाळेमध्ये पण यायचं आहे. त्यामुळं लवकर उठलं पाहिजे, तयारी केली पाहिजे आपली सगळी, सराव केला पाहिजे आणि मग आपल्याला शाळेकडे आलं पाहिजे. हां, उद्यापासून उशिरा आला असा की तुम्हाला शिक्षा मिळणार. हां, ठीक आहे, बसा पाठीमागं. चाललं तर त्याला इथं एक एक अशी त्याला 3 मार्क्स इथे मिळणारच आहेत बघा. त्यामुळं प्रश्न जरी जास्त मार्काला असला तरी याचं स्टेप आहे. ठीक आहे, राहिलेला भाग आपण नंतर काय करू, उद्या तासाला आपण त्याची काय करू तर तयारी करू. ठीक आहे.
मला घरची लय आठवण येते, मला इथं करमत नाही.
होय.
मग काय करायचं ठरवलंयस?
मी इथून जाणार आहे, पण मला सुचतच नाही कसं जावं मी.
अरे तू इथून गेलास की तू काय सांगणार घरात की मी पळून आलोय म्हणून?
आणि तुला करमना का इथं? वस्ताद मारत्यात हे आपल्या भल्यासाठी मारत्यात.
त्यात वस्तादाची काय चूक? वस्ताद करतात ते आपले चांगल्यासाठी सांगतात ना.
त्यांचं बरोबर आहे, Pailwan होणं सोपं नाही.
अरे तुमचं बरोबर आहे, पण मारून कोण Pailwan होतोय?
म्हणून तू पळून जाणार का? मला हे पटलेलं नाही.
माझं दुःख मी तुम्हाला सांगायला लागलोय आणि तुम्ही मला ब्रह्मज्ञान सांगायला लागलाय.
बरं आम्ही करतो मदत, पण आमचं वस्ताचं नाव आलं नाही पाहिजे बरं का, नाहीतर आम्हाला वस्ताद शिक्षा करतील.
का मला अजून पेटी भरायची, मला आता तुम्ही मदत करा. कोण येते का बघा.
बरं बरं तुझा आम्ही ध्यान ठेवतो इथे दोघ जण.
हो हो, आम्ही ध्यान ठेवतो. अरे तू पटकन पेटी भर, कोणी यायच्या आत. चल लवकर.
चला चला पटकन जाऊया.
माझं बघून नको सांगतो.
सुजित आम्हाला घरला गेल्या विसरणार नाहीस नव्ह का तू?
नाही का शंभून विश्वास, तुम्ही दोघं तर माझे खास मित्र आहे, तुम्हाला विसरून चालतोय?
फोन करत जा आमासनी, फोन करत जा आमासनी.
हो हो, तर तर
बरं लवकर आवर बरं का.
हो.
तू मागल्या जरा थांब. सुजित तू लवकर पिठावरून घे, मी तुम्हाला ध्यान ठेवतो. तुझी आवर कोणतर येईल, लवकर आवर.
आईला साहिल भाऊ आले, साहिल भाऊ. ए सुजित, साहिल भाऊ आले ते. साहिल भाऊ, साहिल भाऊ काय सांगणार होता?
मी सांगतो साहिल बॉसनी.
बर बर, तू तो बघून घे, मी आहे. हे कर, कसली गडबड?
नाही, शाळेत निघालोय अभ्यास कराय.
होय?
हो.
एवढ्या गडबडीत आहेस?
नाही, मित्राकडे निघालो, गडबड आहे.
बर चल.
तुझं कुठे निघालाय?
निघालोय घरला. तुला काय करायचं?
थांब, तुझं नाव सांगतो.
जा, सांग जा.
तुझी पाला, तुझी पाला.
विश्वा तरी यायला लागलाय, यायला लागलाय, थांब, यायला लागलाय.
ये लवकर.
चल, आवर आवर, कोण नाही दूर. चल चल. पटकन आहे तर तू गावशील.
अरे सुजित, खुळचट आहे का तू? पिट्या नाही आमच्याकडे.
तू उतर रे खाली.
उतर लवकर खाली, चल.
अरे थांब थांब, चल चल तू. मागं कोण येते का भाई सुजित?
चल चल चल.
ए सुजित आहे, थांब की. अरे ही घे तू, घाल चप्पल, चप्पल घाल आधी, चप्पल घाल, चप्पल घाल, पिट्टी घे तू डोक्यावर. आता तुझ्या ना आम्ही मार खाले.
आमासनी पुढे जाय येणार नाही.
बरोबर आहे तुमचं.
धर लवकर पेटी आणि कुणाला घाऊ नकोस.
चालतंय.
हा, तुझ्या नाही जा पटकन.
बरं झालं मी सुटलो. आता कोण नाही तर मी निघून जातो.
लवकर जायचं आहे आपल्याला, 12च्या झोपायचं आहे.
होय.
नाही तर वस्ताद वराडतील.
चल लवकर.
लवकर प्रॅक्टिसला परत उठलं पाहिजे.
होय.
तो वस्ताद वराडतील.
अरे तुझ्या कुठे निघालायस?
खाली निघालो जरा.
पेटी घेऊन निघालायस?
मला इथं करमत.
वस्तादाने विचारलंयस काय?
अरे वस्तादाने विचारायला तिथं सरळ वाटेन आला असता, मधनं कसा आला? चल याला वस्ताद नेऊया.
होय.
घे पेटी दी.
चल.
चल घे, घे याला पेटी घे.
नाही, सोडा मला, सोडा मला, नाही राहायचं इथं.
चल चल, बांडगुळ्या पळून जातोशी.
थांबा, मला नाही राहायचं इथं.
चल चल लवकर, चल लवकर, चल तालमीत, चल चल.
सोडा मला, मला करमत नाही इथं. सोडा मला, सोडा, सोडा मला, मला नाही करमत इथं.
घ्यायला वस्ताद आपल्याला शाबासकी देणार आहेत आता.
कुठली शाबासकी देणार आहे ते? आपल्याला उलट शिव्या देणार आहे ते त्या बांडगुळ्यामुळं.
होय.
चला
चल.
चला, आता ह्याला वस्तादांच्या बाजूला करूया.
चल.
सोडा मला, आपण कपडे काढूया, सोडा मला, आणि व्यायाम करूया.
नाही, सोडा मला,
चल.
वस्ताद तुझीच गावलाय.
सोडा.
वस्ताद पळून निघालेलं बघा, याला उचलून आणलंय.
आण इकडे आण. आणला कुठ्याला आणला का? कुठे गेलेला? कुठे गेलेला?
नाही, सोडा मला.
त्याला घे आखाड्यात घे, ह्याचे कपडे काढायला. चल. हे दांडकं आण रे. हे दांडका आखाड्यात ने त्याला.
कडे घेऊन चल.
हे दांडका आण रे. हे कपडे काढ लवकर, चल. काय करतो तिथं? इकडे इकडे. तू सुजित कुठे आहे? त्याला कपडे काढून बोलू लवकर, पडदेशी घेऊन ये. किती रे सपाट्या झाल्या?
500.
तर घे, अजून घे, अजून घे. इथं गेला तर पळून.
कुठं? मला म्हणला मित्राकडे निघालोय.
इकडे इकडे. त्याला पण फसवलायस. इथे सपाट्या धर, सपाट्या धर, सपाट्या धर. ह्याच्या मापर माप ह्याच्या. पळून जातोय, पळून जातोयस. मार, फास्ट मार.
मार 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 मार, फास्ट मार मार मार. एक झाल्या.
8.
फास्ट मार, फास्ट मार, लवकर. जाशील पळून? जाशील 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 जाशील. चल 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 चल. मार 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 मार. बरं, पळून जातो, पळून जातोस. चल मार मार, इथं मार, इथं इथं धर. ए उठ. 1000 ए ह्याच्या 1000 मापून घ्यायच्या. तालमीतल्या सगळ्या पोरांचे कपडे भांडी त्याच्याकडे धुवून घ्यायची 8 दिवस, कळलं का? नाही तर तुम्हाला हाणणार. चल मार. व्यायाम झाला का?
चाललाय.
काय काय केलं तुला?
सपाट मारलं जोरात. वस्ताद, तो सुजित परत पळून गेला.
हा. गेला?
हो.
याला ते कुठंच आहे. कधी गेला?
मगाशी गेला तो.
बरं असू दे, त्याच्या बाला बोलवून घेतो, त्याला सांगतो सगळं साहित्य घेऊन जायला सांगतो. तुम्ही जावा, व्यायाम करा, व्यायाम करा, व्यायाम करा, व्यायाम करा.